नमस्कार, मी ऋतुजा. या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय JPR चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. थंडीची चाहूल लागताच बाजारामध्ये सुक्या मेव्याला चांगलीच मागणी वाढली आहे. पण ह्या वाढत्या मागणीसोबत सुक्या मेव्याच्या किमतींमध्ये सुद्धा लक्षणीय वाढ झाली आहे. शरीराला ऊब मिळण्यासाठी घराघरात सुक्या मेव्याचे लाडू बनवले जात असतात आणि त्यामध्येच वाढलेल्या किमतींकडे ग्राहकांनी मात्र दुर्लक्ष केले. NASHIKसह संपूर्ण जिल्ह्यामध्ये थंडीचा जोर वाढतोय. थंडीच्या दिवसांमध्ये शरीराला ऊर्जा देणारा सुकामेवा आणि त्यापासून बनणारे लाडू ह्यांची जोरदार मागणी बाजारामध्ये दिसते. पण मागणीसोबतच किमतींमध्ये सुद्धा मोठी उसळी दिसून येते. खजूर जो मागच्या वर्षी 150 रुपये किलो होता तो आता थेट 200 रुपये किलोवरती झालाय. खोबरं सुद्धा 200वरनं थेट 350 रुपयांपर्यंत येऊन पोहोचलंय. दररोजच्या वापरातील काजू 750 रुपयांवरनं 850 रुपये किलो झालाय, तर बदामाचे दर 750वरनं 850 रुपये किलो इतके वाढलेत. पौष्टिकतेसाठी प्रसिद्ध अंजीर मात्र सगळ्यात जास्ती महाग आहेत. मागच्या वर्षी 800 रुपये किलो असलेले अंजीर आता 1000 ते 1200 रुपये किलो दरम्यान विकले जात आहेत. आणि बेदाण्याच्या सुद्धा किमतींमध्ये मोठी वाढ झाली आहे. 220 रुपयांच्या बेदाण्याचा दर आता 550 रुपये झाला आहे. दर वाढले तरी सुद्धा ग्राहकांची खरेदी कमी झालेली नाहीये. आरोग्यासाठी उपयुक्त असल्यानं सुक्या मेव्याची मागणीही अधिक आहे आणि थंडीमध्ये शरीराला ऊब देण्यासाठी ह्या पदार्थांना प्रचंड प्रतिसादही मिळतोय.
नमस्कार, माझं नाव यश संतपाळ, मी सुकामेवा विक्रेता आहे. तर खोबऱ्याचे भाव 350 रुपये, खाली 200 रुपये. मेथीचे लाडू पण करता येतात थंडीमध्ये, शरीराला एकदम चांगले असतात ते. काजू बदाम घेतले, बदाम 850 रुपये, काजू 800 रुपये, डिंक 200 रुपये पावशेर आहे. मेथी आहे 100 रुपये किलो. मेथीच्या लाडूने शरीराला एकदम फायदा असतो. कंबर गुडघाला वात नाही थंडीमध्ये. तर गुळ आहे आपलं, ड्रायफ्रूटमध्ये 10 ते 15 टक्क्यांनी वाढ झालेली आहे सर्व याच्यात. पहिले किसमिस मागच्या सीझनला 200 रुपये किलो होती, तर 550 रुपये झालेली आहे. ते पावसामुळे सगळे भाव वाढलेले आहे आणि थंडी बी खूप जास्त आहे प्रमाणात आणि गिऱ्हाईकाचा रिस्पॉन्स एकदम भारी आहे.